नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या पिकाची माहिती शासनाला देण्यासाठी मागील चार वर्षापासून ई पीक पाहणी प्रणाली सुरू करण्यात आली आहे. यावर्षीही चालू खरीप हंगामासाठी एक ऑगस्टपासून ई पीक पाहणी ॲप सुरू करण्यात आला आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत खरीप हंगामासाठी पीक पाहणी करता येणार आहे. तर आज आपण ई पीक पाहणी म्हणजे काय, ती कशी करावी, का करावी या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ई पीक पाहणी योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत ते सर्वात पहिले आपण बघू. महाराष्ट्र शासनाद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना स्वतः मोबाईलच्या साहाय्याने पीक पेरणीची माहिती उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभाग व कृषी विभागाच्या एकत्रितकरणाने ही योजना राबवली जात आहे. योजनेअंतर्गत नोंदणी करण्याची पद्धत सोपी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची नोंदणी करण्यासाठी कुठल्याच समस्यांचा सामना करावा लागणार नाही. नोंदणी प्रक्रिया ई पीक पाहणी ॲपद्वारे ऑनलाईन केली गेली आहे. त्यामुळे शेतकरी घरी बसून मोबाईलच्या साहाय्याने स्वतःच्या पिकाची नोंद करू शकतील, ज्यामुळे त्यांना कुठल्याच सरकारी कार्यालयात जाण्याची गरज लागणार नाही व त्यांचा वेळ व पैशाची बचत होईल. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात हा नोंदणी कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. ई पीक पाहणी ॲपच्या साहाय्याने पिकाचं रिअल टाईम नोंदणी करणे शक्य होणार आहे. चालू वर्षातील खरीप हंगामासाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत शेतकरी आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे अपलोड करतील व त्यानंतर एक महिना तलाठी व कृषी सहाय्यक हे दहा टक्के नमुना पडताळणी करतील व त्यानंतर तलाठी आज्ञावलीद्वारे पीक पाहणीला अंतिम मान्यता देतील. तर ई पीक पाहणीचा शेतकऱ्यांना नक्की काय फायदा असणार आहे ते बघू. पीक पाहणी अंतर्गत शेतकरी शेतातील पीक पेरणीची माहिती ई पीक पाहणी ॲपद्वारे उपलब्ध करून देऊ शकतील, ज्यामुळे एखाद्या कारणामुळे पिकाचे होणाऱ्या नुकसानीची नोंद जलद गतीने होईल व झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळेल. Pik vima आणि पीक पाहणी दावे लवकरात लवकर निकाली लागतील. राज्यातील शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे जोडला जाईल. कृषी गणना अत्यंत सुलभ पद्धतीने व अचूकरित्या पूर्ण करता येईल. पिकांची नोंदणी ऑनलाईन ॲपद्वारे केली गेली आहे. त्यामुळे शेतकरी घर बसल्या मोबाईलच्या साहाय्याने स्वतःच्या पिकाची नोंदणी करू शकतील व त्यांना कुठल्याच सरकारी कार्यालयाच्या फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोघांची बचत होईल. तर शेतकऱ्यांनी स्वतः पिकाची पीक पाहणी नोंदणी कशी करावी ते थोडक्यात बघू. नोंदणी प्रक्रियेसाठी स्मार्ट मोबाईलद्वारे गुगल प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करावा. खातेदाराने ॲपमध्ये मोबाईल क्रमांकाची नोंद करावी. सात बारामधील नावाप्रमाणे खातेदाराने त्याच्या नावाची अचूकपणे नोंदणी करावी. ज्या खातेदाराचे एकच महसूल गावात एकापेक्षा अधिक खाते क्रमांक आहेत त्यांनी त्यांचे नाव नमूद केल्यास त्या गावातील त्यांचे सर्व खाते क्रमांक व त्याखालील सर्व भूमापन किंवा गट क्रमांक मोबाईल स्क्रीनवर नोंदणीसाठी उपलब्ध दिसतील. शेतकऱ्यांच्या नोंदणीकरता त्यांच्या खाते क्रमांक, भूमापन, गट क्रमांकाच्या माहितीसाठी संगणकीकृत सात बारा किंवा अट अ ची अद्ययावत प्रत सोबत ठेवावी. सामायिक मालकीच्या जमिनीसाठी ज्याचे नाव गाव नंबर सात बारामध्ये सामायिक खातेदार म्हणून नोंदवले आहे ते सर्व सामायिक खातेदार त्यांच्या वहिवाटीत असलेल्या क्षेत्रातील पिकाची स्वतंत्रपणे नोंदणी करू शकतील. अल्पवयीन खातेदाराच्या बाबतीत त्याचे पालक अज्ञात पालक करता नोंदणी करू शकतील.
खातेदाराने पीक पाहणीची माहिती शेतामध्ये उभे राहून करावयाची असून पीक पाहणी भरून झाल्यावर त्या पिकाचा अक्षांश रेखांशासह फोटो सर्व माहिती अपलोड करावयाची आहे. नोंदणीकृत मोबाईलवर आलेल्या चार अंकी सांकेतिक पासवर्ड कायमस्वरूपी वैध राहून वापरता येईल. एखाद्या शेतकऱ्याकडे स्वतःचा स्मार्टफोन नसेल तर सहजरित्या उपलब्ध होणारा दुसरा स्मार्टफोन नोंदणीसाठी वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.